शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Vishwasrao Galgate, executive officer, Norman Borlaug Agriculture India Private Limited. आता आपण श्री दीपक कदम, मुक्काम पोस्ट पाटेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यांच्या कलिंगडाच्या प्लॉटमध्ये आहोत. आणि आजचा व्हिडिओ फार स्पेशल असणार आहे, कारण की आज आपण फक्त एका प्रॉडक्टवरती फोकस करणार आहोत, ते म्हणजे आपलं सेक्युरा प्लस. सेक्युरा प्लस हे एक बुरशीनाशक आणि अँटीबायोटिकचं मिश्रण आहे आणि ते ब्रॉड स्पेक्ट्रम प्रॉडक्ट आहे. म्हणजे तुम्ही बीज प्रक्रियेला पण वापरू शकता, जमिनीद्वारे पण वापरू शकता आणि फवारणीद्वारे पण वापरू शकता. सर्व प्रकारच्या बुरशी आणि बॅक्टेरियामुळे उद्भवणाऱ्या रोगांवरती अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारे हे प्रॉडक्ट आहे. आता आपण कदम यांच्याशी ह्या प्रॉडक्ट विषयी गप्पा मारणार आहोत. कदम साहेब नमस्ते.
नमस्ते.
मला सांगा, कलिंगड हे आता किती महिन्यांचं आहे?
रोप लावून आता 70 दिवस पूर्ण झालेत कलिंगडाला.
70 दिवस पूर्ण झालेले आहेत.
हो.
तुम्ही किती वर्षांपासून कलिंगड करताय?
कलिंगड 10 वर्ष झालं करीतोय मी.
10 वर्ष करताय.
ज्यावेळेस दरवर्षी.
दरवर्षी करता? दरवर्षी करता?
12ही महिने कलिंगड.
12ही महिने कलिंगड असतं.
हो.
किती क्षेत्र असतं?
साधारणपणे 250-300 टनाचा टप्पा ओलडतो 12 महिन्यात.
250 ते 300 टन कलिंगड दरवर्षी करता तुम्ही?
हो. आता हे 2 एकर हार्वेस्टिंगला आहे.
हे आता हार्वेस्टिंगला आता आपण पाहू शकतो.
हो. 2 एकर.
साधारणतः साईज अशा पद्धतीने झालेली आहे. ही जात कोणती?
विजय. हो.
विजय जात आहे. मला सांगा, कलिंगडामध्ये जमिनीतून उद्भवणाऱ्या रोगांपैकी सर्वात महत्वाचा आणि घातक रोग कोणता आहे?
वेल्टिंगचा.
विल्टिंग.
सर्वात महत्वाचा रोग.
विल्टिंग म्हणजे फ्युजेरियम बुरशीमुळे उद्भवणारा रोग आहे. जमिनीतून त्याचा उद्भव होतो आणि पूर्ण वेल जळते, रोप मरतं.
हो.
बरोबर. विल्टिंगसाठी तुम्ही आतापर्यंत काय प्रॉडक्ट वापरलेले आहेत?
वेल्टिंगसाठी काय, आता थंडीचा महिना चालू आहे ना थंडी, त्याच्यामुळे या प्लॉटनी रोप लावून 70 दिवस घेतले ते.
नाही नाही, अगोदर तुम्ही म्हणजे 10 वर्षापासून करताय, तुम्ही विल्टिंगसाठी काय वापरायचे प्रॉडक्ट?
आणि हो. रोको, इलाइट,
रोको, इलाइट, एंट्राकॉल.
एंट्राकॉल. हो.
बरोबर. ह्या वर्षी ह्या प्लॉटला तुम्ही विल्टिंगसाठी सेक्युरा वापरलं.
हो.
सेक्युरा तुम्ही, सेक्युराचा रेफरन्स तुम्हाला कसा मिळाला किंवा सेक्युरा तुम्ही कसं वापरलं किंवा सेक्युरा बद्दल तुम्हाला कोणी सांगितलं?
सेकुरा जामखेड आमचे पाहुणे आहेत तांबारे म्हणून, त्यांनी बी कलिंगड ते मी सांगितल्यानंतर लावते.
Doctor Arvind Tambare.
Doctor Arvind Tambare.
Right.
आणि त्यांचे प्लॉट एक नंबर यायचे, वेल्टिंग होत नव्हती, ॲव्हरेज पण निघायचे.
Correct. ते पण दरवर्षी कलिंगड करतात.
हो, दरवर्षी करायचे.
4 ते 5 एकर दरवर्षी.
त्यांची ॲव्हरेज निघायची एकरी 40 टन, 35 टन, वेल्टिंगच होत नव्हती.
विल्टिंग होत नाही त्यांचं.
मग मी त्यांना विचारलं काय करतात, त्यांनी हे सांगितलं शिकोराचं 150 ग्रॅम एकरीसाठी.
150 ग्रॅम प्रति एकर जमिनीद्वारे डोस आहे.
हो.
फक्त 150 ग्रॅम आहे. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं 150 ग्रॅमने काय रिझल्ट येणार आहे, परंतु आता आपण रिझल्ट विषयी तर बोलणारच आहोत.
हो,
हा, त्यांनी सांगितल्यानंतर मग तुम्ही काय,
मला वाटलं ना 150 ग्रॅमनी काय रिझल्ट भेटणार आहे, तर तेवढ्या प्राइस मध्ये 1 किलो येतंय बुरशीनाशक कोणचं बी.
1 किलो येतं बाकीच्या कंपन्यांचं,
पण मी रोप लावल्यानंतर एक 10 दिवसांनी सोडलं. आज 70 दिवस झाले प्लॉटला बघा तुम्ही, कुठेच वेल्टिंग दिसणार नाही. एक झाड सुद्धा वेल्टिंगचं नाहीये.
एक झाड सुद्धा विल्टिंगचं नाही आणि 70 दिवस झालेले आहेत प्लॉटला.
नाही, 70 दिवस झालेत. आणि मी मुद्दामून काय केलं तर 1.5 एकरासाठी 2 पॅकेट सोडले आणि घरी एक अर्धा एकर क्षेत्र ह्याच्यासोबतच लावलंय ना, ते पूर्ण वेल्टिंग पॅक झाले. म्हणजे आम्हाला स्वतःला फरक करण्यासाठी.
अर्धा एकर एक वेगळा प्लॉट होता, त्याचा फरक पाहण्यासाठी यांनी ह्या प्लॉटला सेक्युरा सोडलं आणि त्या प्लॉटला सोडलं नाही, त्याला पूर्ण विल्टिंग आलं.
हो हो, पूर्ण वेल्टिंग आले.
बरं, जे प्रॉडक्ट मगाशी तुम्ही सांगितले त्या प्रॉडक्टने विल्टिंग पूर्णपणे जात होतं का काही प्रमाणात परत येत होतं?
नाही, त्या प्रोडक्टने काय व्हायचं, तेवढ्या पुरता रिझल्ट होता एक 10 दिवस 8 दिवस. ह्याने पूर्ण प्लॉट निघूस तो रिझल्ट आहे ह्याचा.
हे महत्वाचं आहे. मगाशी सांगितलेल्या प्रॉडक्टमुळं 10, 15 ते 20 दिवस रिझल्ट दिसायचा, परंतु सेक्युरा वापरल्यापासून आता प्लॉट निघण्याची स्टेज आहे.
हो हो, निघण्याची स्टेज आहे.
विल्टिंग एक तर आलाच नाही, पण नंतरही काही विल्टिंग दिसलं नाही,
एक झाड पण नाही. नाही नाही, 70 दिवस रोप लावून झाले, अजून 10 दिवस तरी काहीच होत नाही. पूर्ण वेल लोक सेटिंग झालंय का नाही हेच समजत नाही, पूर्ण झाकून गेलेले. हो हो
पूर्ण झाकून गेलेलं आहे. सेटिंग आहे की नाही आता तुम्ही पाहू शकता, प्लॉट पूर्ण कव्हर झालेला आहे आणि अगदी हिरवागार प्लॉट आहे, त्याला करप्याचं नामोनिशान नाही, विल्टिंगचं नामोनिशान नाही.
हो, नाही करपा काहीच नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विल्टिंग न झाल्यामुळं तुमचं मॉर्टॅलिटी कमी झालीच नाही, म्हणजे मर झालीच नाही, त्याच्यामुळे तुमच्या उत्पन्नात पण फरक पडणार आहे,
नाही नाही, पण वाढ झाली. जेवढी वेलींची लाईफ वाढली तेवढी साईज घ्यायला लागला ना प्लॉट.
तेवढीच साईज घ्यायला लागला.
हो
मला एक सांगा, सेक्युराची 150 ग्रॅमची किंमत 700 ते 750 रुपये आहे, म्हणजे एकराचा खर्च 700 ते 750 रुपये आहे.
हो, 700 ते 750, 750
इतर टॉप कंपन्यांच्या मानाने हा खर्च कसा आहे?
निम्माच खर्च आहे ना. आता एलेट एंट्राकॉलची एलेटची प्राइस तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना.
एलिएटची प्राइस सगळ्यांना माहिती आहे.
हो,
एलिएटच्या मानाने हा 700 रुपये एकराचा खर्च,
पण शेतकऱ्यांना काय वाटतं, हे 150 ग्रॅम आणि ते अर्धा किलो 1 किलो ह्याच्यात फरक होतो.
हे महत्वाचं आहे. हे 150 ग्रॅम एकराला काय काम करणार आहे बाबा, हा एक मानसिक गोंधळ आहे.
हो
सेक्युरा 150 ग्रॅम हा एकराचा डोस आहे आणि त्याची किंमत आहे 700 रुपये. इतर कंपन्यांचं एकराचं औषध जवळपास दुप्पट पैसे जातात. आता साहेबांनी जे नाव घेतले ते जर प्रॉडक्ट वापरले तुम्ही तर किमान 1200 ते 1500 पर्यंत खर्च आहे, करेक्ट?
हो हो, 1200 ते 1500
पण तरी असा रिझल्ट आहे का?
नाही रिझल्ट. मग मी तुम्हाला मग आज खास आपली भेट कशामुळे झाली,
आता आज मला तुम्ही का बोलवलंय? व्हिडिओसाठी तर बोलवलं नव्हतं, कशासाठी बोलवलंय?
व्हिडिओ साठी नाही बोलवलं मी, तुम्हाला बोलवलं की मला ह्या शिकुऱ्याचे 10 पॅकेट मला आणून द्या, एक 7 एकर कलिंगड आहे त्याच्यासाठी तुम्हाला बोलवलं इथं.
7 एकर नवीन कलिंगड आहे आणि त्याच्यासाठी 10 पाकिट घेण्यासाठी मी आता गाडीत त्यांच्यासाठी खास पाकिटं आणलेली आहेत आणि 10 पाकिटं त्यांना द्यायचे आहेत. सेक्युरा ह्या प्रॉडक्टचं तुम्हाला मी अजून खासियत सांगतो. सेक्युरा हे प्रॉडक्ट नुसतं बुरशीलाच किंवा जमिनीतूनच रिझल्ट देत नाही, तर ते फवारणीतून पण तितकाच रिझल्ट देतं.
बरोबर.
करपा थांबवतं. तुम्हाला बॅक्टेरिया जन्य रोग असतील, बॅक्टेरियल करपा असेल, डाळिंबासारख्या पिकामध्ये तर तेल्यावरती अतिशय सुंदर रिझल्ट देणारे हे प्रॉडक्ट आहे.
हम्म हम्म.
आता मला सांगा की आपण जोपर्यंत स्वतः वापरत नाही तोपर्यंत आपण विश्वास ठेवत नाही.
बरोबर आहे.
आता तुम्हाला उद्या एखादा अजून कोणी मार्केटिंग वाला आला आणि म्हणाला की नाही नाही मग सेक्युराच्या ऐवजी त्याच्यापेक्षाही मी भारी प्रॉडक्ट देऊ शकतो, तुम्हाला आज तुमचं काय मत आहे?
हम्म.
ह्याच्यापेक्षा भारी प्रॉडक्ट असू शकेल का? तुम्ही रिझल्ट पाहिलेला आहे फक्त 700 किमतीच्या मानाने.
बरोबर आहे.
जर 2-2.5 हजार रुपयाचं प्रॉडक्ट एखादी कंपनी घेऊन आली तर कदाचित असू शकेल, पण किमतीच्या मानाने आणि रिझल्टच्या मानाने जर आपण बोलत होतो की किमतीच्या मानाने आणि रिझल्टच्या मानाने जर हे प्रॉडक्ट तुम्ही जर इतर प्रॉडक्टची तुलना करायचं जर ठरलं तर तुम्ही काय सांगाल ह्याच्यावर?
नाही ना, तुलना करायची म्हणलं तर ह्याच प्रोडक्टनी 100% रिझल्ट भेटतोय. रिझल्ट भेटतोय म्हणलं तिथं ऑप्शन निवडायची गरजच नाहीये ना.
रिझल्ट भेटतोय म्हणल्यानंतर ऑप्शन निवडायचीच गरज नाहीये. तुम्ही ह्या मतावर ठाम आहेत.
हो, बरोबर आहे.
बरं, मी माझ्या प्रॉडक्ट सारखं बोलायला तुम्हाला काही लाच लुचपत दिली?
नाही नाही, मी कसं आहे, 10 वर्ष झाली शेती करतोय, मी एक शेतकरी, मला जे बरोबर वाटलं तेच मी केलं. मी मुद्दा म्हणून अर्धा एकर प्लॉट का ठेवला की मला त्यात फरक दिसला पाहिजे ना. तो प्लॉट पूर्ण वेल्टिंगने गेला, त्याला मी तरी एलेट ते सोल्ड.
करेक्ट, क्या बात है, तरी सोडलं होतं.
हा, एकदा बोलते सोल्ड म्हणलं बघा, पण नाही कव्हर झाला. हा प्लॉट आणि तो प्लॉट मध्ये खूप फरक आहे. त्याच्यात वेल आणि पालाच राहिला, नुसते फळ इथं.
ह्याच्यात करपा कुठंच नाहीये, विल्टिंग म्हणजे मर झाली नाही, एकही रोप मरणे गेलं नाही आणि फक्त एकदा सोडलं, डबल सोडायची गरज पडली.
एकदाच एक नाही नाही, रोप लावल्यानंतर 10 दिवसांनी सोडलं, त्यानंतर अजून ह्याला बुरशीनाशक नाही.
सेक्युराबद्दल तुम्हाला खूप साऱ्या शेतकऱ्यांचे आता फोन येतील, इतर शेतकऱ्यांना सेक्युराबद्दल काय सल्ला द्याल?
नाही, शेतकऱ्यांनी अवश्य मी म्हणतोय म्हणून एक वेळेस सेक्युरा वापरून बघा आणि तुम्ही तुमच्या अनुभवासाठी एक दोन बेड किंवा अर्धा एकर असा प्लॉट वेगळा ठेवा, मग तिथं माझी सांगण्याची काहीच गरज पडणार नाही, तुम्हाला स्वतःला अनुभव भेटेल तिथं.
चला, धन्यवाद. एक किंवा दोन बेड वेगळे ठेवा, बाकीच्या बेडला किंवा बाकीच्या प्लॉटला सेक्युरा वापरा, तुम्हालाच कळून जाईल. आम्हाला सांगण्याची गरज पडणार नाही किंवा आम्हाला मार्केटिंग करण्याची पण गरज पडणार नाही. चला कदम साहेब, तुम्ही सेक्युराबद्दल अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं. तुमच्यासाठी आता 10 पॅकेट आणलेलेच आहेत मी, आणि निश्चितच तुमचा एकदा नंबर एकदा आमच्या दर्शकांना सांगा.
माझा नंबर, मी दीपक कदम पाटेवाडी, 9503394842.
धन्यवाद. आमच्या इतर शेतकरी मित्रांचे फोन आल्यानंतर त्यांना निश्चित मार्गदर्शन करा. आणि आता आपण कलिंगडाला तुम्हाला आपल्या कंपनीचं डबल टॉप देणार आहोत. डबल टॉप एकदा सोडा, साईजला तुम्हाला कसा रिझल्ट भेटतोय ते एकदा सांगा.
चालतंय.
तोपर्यंत धन्यवाद.